सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
केकत जळगाव येथे भरदिवसा धाडसी चोरी, लाखोचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथे सोमवारी भर दिवसा 2 वाजेच्या सुमारास वाहतुकीने गजबजलेल्या केकत जळगाव रस्त्यावर अज्ञात चोरट्याने घरातील कडी कोयंडा तोडून लाखो रुपयाचा ऐवज लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पाचोड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार केकत जळगाव येथील ज्ञानदेव साहेबराव गोमासे व प्रभाकर ज्ञानदेव गोमासे हे पितापुत्र कुटुंबियासह शेती कामासाठी गेले असता घरात कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी घरातील 70,000 रुपये रोख रक्कम व 1 तोळे सोने व त्यांच्या मुलाच्या घरातील 35,000 रोख रक्कम व 2 तोळे सोने असा एकूण 2.5 लाख रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याबाबत घटनेची माहिती मिळताच पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, उपनिरीक्षक हरिविजय बोबडे यांनी कर्मचाऱ्यासह घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला. दरम्यान पोलीस हेड कॉन्स्टेबल ठसेतज्ञ परमेश्वर आडे, रेखा अस्वरे, दिनेश जाधव यांच्यासह रात्री उशिरा श्वानपथक घटनास्थळी दाखल झाले होते. दरम्यान भरदिवसा गजबजलेल्या रस्त्यावर चोरी झाल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.